नमस्कार, आज आपण इथे मसाला ताक आणि ताकाचा मसाला कसा बनवायचा तो आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. उन्हाळा सुरू झाला की थंडगार असं ताक प्यावंसं वाटतं, तर आज आपण इथे मसाला ताक बनवणार आहोत. तर हे ताक प्यायल्याने शरीरातील उष्णता कमी होते, पचन सुधारते. तर हा मसाला 1 ते 2 महिने आरामात टिकतो. फक्त मसाला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा, शक्यतो ओला हात लावू नये. तर आज आपण इथे मसाला ताक आणि ताकाचा मसाला कसा बनवायचा तो आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्यामध्ये आपण एक छोटी वाटी आपण धणे घेतलेले आहेत. त्याच वाटीने एक वाटी आपण इथे जिरे घेतलेले आहे आणि 2 छोटे चमचे पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे आपण इथे काळी मिरी घेणार आहोत. तर ज्या वाटीने धणे घेतले त्याच वाटीने एक वाटी आपण इथे जिरं घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, एकाच वाटीचा वापर करायचा आहे, म्हणजे मसाला खूप छान होतो. तर अगदी स्लो गॅसवर आपल्याला हे मसाले छान भाजून घ्यायचे आहेत. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवर आपल्याला हे मसाले छान भाजून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे मसाल्याचा स्वाद खूप छान येतो. तर इथे बिलकुल गॅसची फ्लेम मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला हे मसाले छान भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपले हे मसाले छान भाजून झालेले आहेत. मसाले छान भाजून झाल्यानंतर ते एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि हे मसाले छान आपण थंड करून घेणार आहोत. तर इथे हे मसाले छान आपले भाजून झालेले आहेत आणि एका डिशमध्ये आपण आता ते काढून घेणार आहोत. तर हे मसाले पूर्ण थंड करूनच घ्यायचे आणि मिक्सरला आपण छान बारीक करून घेणार आहोत. तर हे मसाले आता छान आपण थंड करून घेणार आहोत. तर इथे हे मसाले छान थंड झालेले आहेत आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये छान आपण त्याची पावडर तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण आता चवीनुसार काळ्या मिठाचा वापर करणार आहोत. काळ्या मिठामुळे खूप छान अशी चव येते. तर 1 चमचा आपण इथे काळं मीठ घेतलेलं आहे आणि पाव चमचा आपण हिंग घेतलेला आहे. इथे आपण काळ्या मिठाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर थोडं साधं मीठ वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. आता आपण हे मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार आहोत. तर इथे छान आपला हा मसाला तयार करून झालेला आहे, पाहू शकता. तर हा मसाला छान बारीक करून झाल्यानंतर छान सुगंध असा दरवळत आहे. ते हा आपण आता मसाला एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. लक्षात ठेवा, हा मसाला छान आपण एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा, म्हणजे 1 ते 2 महिने आरामात टिकतो. तर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये हा मसाला छान भरून ठेवा. काचेच्या बरणीमध्ये भरल्यानंतर याला बिलकुल ओला हात लावू नका, नाहीतर मग ह्याचा खडा तयार होतो. तर हवाबंद काचेच्या बरणीमध्येच भरून ठेवा. तर इथे मी संक्रांतीला जे सुगडं असतं त्याच्यामध्ये दही तयार करून घेतलेलं आहे. छान घट्ट असं हे दही तयार होतं.
तर अगदी घरच्या घरी अशा पद्धतीने छान घट्ट दही तयार करू शकतो. तर नक्कीच सुगड्याचा वापर करून अशा पद्धतीने तुम्ही घरी छान घट्ट असं दही तयार करू शकता. तर इथे आपण आता जसं तुम्हाला लागेल तसं त्याप्रमाणे तुम्ही दह्याचा वापर करून घ्यायचा आहे. साधारण आपण इथे एक वाटी आपण इथे दही घेतलेलं आहे. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये आपण साधारण एक वाटी दही घेतलेलं आहे. तर इथे मी छोटासा आल्याचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्यांचा वापर करणार आहे. त्याच्यामुळे खूप छान असं मसाला ताकाला छान असा स्वाद येतो आणि थंडगार पाणी. तर इथे तुम्हाला जर थंड ताक नको हवं असेल तर तुम्ही साधं पाण्याचा वापर करू शकता. तर हे ताक तुम्ही कितपत पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. 1.5 चमचा आपण जो मसाला तयार करून घेतलेला तो दह्यामध्ये छान आता मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता आपण हा मिक्सरमध्ये छान ताक तयार करून घेणार आहोत. तर इथे आपला हा मसाला ताक छान तयार करून झालेला आहे, तो आपण आता ग्लासामध्ये ओतून घेणार आहोत. तर इथे आपला हा मसाला ताक छान तयार झालेला आहे. इथे मसाला ताक छान तयार झालेला आहे आणि आता आपण तो ग्लासांमध्ये ओतून घेणार आहोत. नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे मसाला ताक आपण ग्लासांमध्ये ओतून झालेला आहे. वरून थोडासा आपण जो मसाला तयार करून घेतलेला तो अगदी थोडं थोडं चिमटीभर आपल्याला ताकावर असं छान पसरवून घ्यायचं आहे आणि इथे बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. कोथिंबीरीमुळे खूप छान असा स्वाद येतो. तुम्हाला जर कोथिंबीर आवडत नसेल तर इथे पुदिना पानांचा वापर करू शकता. तर छान आपलं इथे मसाला ताक तयार झालेला आहे. नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.